Hard water चे दुष्परिणाम केसांवर आणि त्वचेवर काय होतात? नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. आज आपण बघणार आहोत की hard water कसं ओळखायचं, त्याचे काय दुष्परिणाम होतात आणि ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो. तर hard water म्हणजे नेमकं काय, तर जे मिनरल्स आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम यांचे जे सॉल्ट्स असतात, कार्बोनेट्स, बायकार्बोनेट्स, सल्फेट्स, यांच्यामुळे काय होतं, ते पाणी हार्ड होतं. जेव्हा याचं प्रमाण 120 ppm पेक्षा जास्त असतं तेव्हा त्याला आपण hard water म्हणतो आणि 60 पेक्षा कमी तेव्हा सॉफ्ट वॉटर म्हणतो. ऍक्च्युली हार्ड वॉटरमुळे काय होतं, तर ड्रायनेस जास्त येतो. मग तो ओव्हरऑल बॉडी स्किनवर पण येतो आणि स्कॅल्प स्किनवर पण येतो आणि त्याचे जे बिल्टअप्स असतात ते तुमच्या हेअर स्ट्रँड्सवर राहतात. त्याच्यामुळे काय होतं, केसांमधलं मॉइश्चर कमी होतं, ते जास्त ड्राय होतात, फ्रेजाईल होतात, टँगल होतात, तुटतात आणि स्कॅल्प स्किन सुद्धा अशी ड्राय आणि इरिटेटेड होते. सो काय केलं गेलं पाहिजे, तर एकतर तो जमा नाही होऊ द्यायला पाहिजे, जे सॉल्ट्स असतात ते डिपॉझिट्स नको व्हायला आणि जे झाले ते आपण काढून टाकले पाहिजे. सो तुम्ही घरगुती काय करू शकता त्याच्यासाठी, तर तुम्ही बिफोर वॉश ऑइलिंग करा. वॉश जेव्हा घेणार आहात तेव्हा आठवड्यातून एकदा किंवा 10 दिवसातून एकदा क्लॅरिफाईंग शॅम्पू वापरा. पोस्ट हेअर वॉश तुम्ही कंडिशनिंग नक्की करा आणि तुम्ही डीप कंडिशनिंग ट्रीटमेंट सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर हे जे काही पाणी आहे हे सॉफ्ट करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर सध्या नळाला लावण्यासाठीचे सॉफ्टनिंगचे डिव्हाइसेस येतात ते किंवा जे लिक्विड्स येतात ते तुम्ही पाण्यामध्ये टाकून ते पाणी सॉफ्ट करू शकता, ते वापरू शकता. घरच्या घरी तुम्ही तुरटीचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे hard water असेल आणि तुम्ही हे सगळं करत असाल तर तुम्ही स्पेसिफिकली ड्रायर वापरणं किंवा हीट ट्रीटमेंट ज्या असतात हेअरसाठी करणं त्या सुद्धा तुम्ही नाही केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे आपोआप ड्रायनेस कमी होणार आहे, मॉइश्चर मेंटेन होईल कंडिशनिंग किंवा ऑइलिंग सारख्या गोष्टींनी आणि तुमचे केस लॉंग टर्म पर्यंत चांगले राहायला मदत होईल. समजा तुमच्याकडे hard water असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठलं सॉफ्टनर वापरताय आणि खरंच ते तुम्हाला बेनिफिशियल वाटतंय का. तुम्हाला जर माझी ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा.